महाजन यांचा हनी ट्रॅप प्रकरणात प्रफुल्ल लोढासोबतचा फोटो संजय राऊत यांनी ट्विट केलेला आहे, एक्स पोस्ट केलेला आहे. या विषयावर बोलताना मंत्री गिरीश महाजन यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. प्रफुल्ल लोढा अनेक पक्षामध्ये होता. शरद पवार, जयंत पाटील, अजित पवार, उद्धव ठाकरे आणि सुप्रिया सुळे यांच्यासोबत प्रफुल्ल लोढा यांचे फोटो आहेत. मग या लोकांचाही हनी ट्रॅपशी संबंध आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्यांचे त्या ठिकाणी फोटो आहेत, सगळेच आहेत. म्हणजे त्याचा कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही की ज्या ठिकाणी नाही तो गेला नसेल. इथे बघा, हे अध्यक्ष आहेत जयंत आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी याचे फोटो या ठिकाणी आहेत. दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत, पवारसाहेब आहेत. आता हे म्हणतात की ते सोबत फोटो होता माझ्या, दहा वर्षापूर्वीचा फोटो मी तो बघितला. मी शिवनेरी बंगल्यावर होतो मागच्या वेळेला, मंत्री होतो त्यावेळेला, वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेला फोटो असेल. पण त्यानंतर त्यांनी अनेक पक्ष बदलले. आता पवारसाहेब आहेत, हे तर आपले मोठे नेते आहेत, त्यांच्यासोबत तर अशी चर्चा करतो की आता काय करतो काय नाही तुम्ही समजतच नाही मला तर खरं म्हणजे. इतकी गहन चर्चा दोघांमध्ये त्या ठिकाणी रस्त्याने चालताना झालेली आहे.
संजय गायकवाड विरुद्ध इम्तियाज जलील हा वाद पेटण्याची शक्यता आहे. हिंमत असेल तर आझाद मैदानात या.